आज आमच्या पंढरी बापू देशमुख ज्युनियर कॉलेज एरंडी महागाव येथे आनंद मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. या आनंद मेळाव्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. त्यामध्ये बरेचसे विद्यार्थी विक्रेते म्हणून आलेले आहेत, तर बाकीचे सर्व एक ग्राहक म्हणून त्याचा आनंद घेत आहेत. त्यापैकीच हा एक विक्रेता की ज्यांनी समोर उद्योजक बनण्यासाठी कुठंतरी प्रयत्न करता येईल काय हा त्याचा विचार किंवा त्या भावनेतून त्यांनी हा दुकान या ठिकाणी लावलेला आहे. बोलूया आपण त्याच्याशी. या आनंद मेळाव्यामध्ये तुला कसं काय वाटत आहे?
खूप छान वाटत आहे.
या आनंद मेळाव्यामध्ये तू कशाचं दुकान लावलेलं आहे?
भजे आणि पोह्याचा.
त्याने भजे आणि पोह्यांचं दुकान लावलेलं आहे. बऱ्या बराचसा माल त्याचा संपलेला पण आहे. छान टेस्टी बनवलेलं होतं त्यांनी आणि ग्राहकांची गर्दी भरपूर होती. अशा प्रकारे विद्यार्थी या आनंद मेळाव्यामध्ये आनंद घेत आहेत. या आनंद मेळाव्यामध्ये एक विक्रेता म्हणून या विद्यार्थिनीने सुद्धा सहभाग घेतलेला आहे. काय गं, तुला कसं वाटत आहे या आनंद मेळाव्यामध्ये?
आनंद मेळावा केल्यामुळे मला खूपच चांगले वाटत आहे आणि माझे पदार्थ म्हणजे ढोकले, पाटवडी, अप्पे आणि भेल आहे.
या विद्यार्थिनीने या मेळाव्यामध्ये सहभाग म्हणून ढोकळे, पाटोळी आणि अप्पे आणि त्या ठिकाणी भेल पण आणलेला आहे. आणि अशा प्रकारे या आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थी आनंद लुटत या वस्तूंचा आस्वाद घेत आहेत. या विद्यार्थिनीने सुद्धा आनंद मेळाव्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. बघूया तिने कशाचं दुकान आणलेलं आहे. या विद्यार्थिनीने भेल, पाणीपुरी याचं दुकान आणलेलं आहे आणि ती सुद्धा या आनंद मेळाव्यामध्ये सहभाग घेऊन तिने या वस्तू विकण्याचा प्रयत्न केलेला आहे. थांब बाजूला. आमच्या कॉलेजमधील प्राध्यापक वर्ग या आनंद मेळाव्यामध्ये सहभागी होऊन या विक्रेत्यांनी ज्या ज्या वस्तू आणलेल्या आहेत त्या वस्तूंचा आस्वाद घेत आहेत, आनंद लुटत आहेत. त्यापैकीच आमच्या कॉलेजमधील प्राध्यापक, समाजशास्त्र या विषयाचे प्राध्यापक श्री चांदेवार सर यांना याविषयी कसं वाटत आहे ते आपण बघूया. या आनंद मेळाव्यामध्ये आपल्याला कसं वाटत आहे?
हा आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांचा सहभाग हा आनंद मेळावा एक उत्स्फूर्तरित्या पार पाडत आहे.
तुमच्याकडे वीस रुपये.
हो, ठीक आहे.
असाच सहभागाची सहभाग विद्यार्थ्यांचा सहभाग आणि प्राध्यापकांचा सहभाग राहावं अशी मी अ, सर्वानुमते इच्छा व्यक्त करतो.
आणि सरांनी सुद्धा या आनंद मेळाव्यामध्ये ही वस्तू घेतलेली आहे आणि त्याचा आनंद घेत आहेत. या विद्यार्थ्यांनी अशा प्रकारे या वस्तू या ठिकाणी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. सर्वांना छान वाटत आहे, सर्वजण आनंद घेत आहेत, तेही मनमुराद आनंद घेत आहेत. काही विद्यार्थिनी आपल्या मैत्रिणींचा फोटो काढण्यात व्यस्त आहेत. इकडे आमचे लहान बालगोपाल ते सुद्धा या वस्तूंचा आनंद घेत आहेत. काही यामध्ये पालक वर्ग सुद्धा आलेला आहे
नड्डा एकही नाही वाचला पाहिजे घ्या बेटा.
आणि वस्तू कोणत्याच उरू नये यासाठी प्राध्यापक वर्ग सूचना देत आहेत. यामध्ये सहभागी प्राध्यापक यांनी सुद्धा यामध्ये विक्रेत्यांकडून ज्या वस्तू होत्या त्यांचं मनमुराद आनंद घेतलेला आहे.
वा, बढिया.
या ठिकाणी पालक वर्ग विक्रेत्यांकडील वस्तू घेऊन खाताना आनंदाचा क्षण.